शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जाटवड या गावांमध्ये एका वृद्ध व्यक्तीला व त्याच्या कुटुंबीयाला जीव मारण्याचा प्रयत्न. भर दिवाळीत भाऊबीजेच्या दिवशी घडला थरारक प्रकार. शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब, आपण या वृद्ध बाबाला व त्यांच्या मुलीला व कुटुंबियांना न्याय देणार का? बीड प्रतिनिधी. शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गाव जाटवड, मानूर, तालुका शिरूर कासार या गावांमध्ये भर दिवाळीमध्ये भाऊबीजच्या दिवशी भावकीतील लोकांनी भागीनाथ पाटीलबा पाखरे, अबादास भागीनाथ पाखरे, शोभाबाई भागीनाथ पाखरे, शिवनाथ भागीनाथ पाखरे या त्यांच्या भावकीतील लोकांनी सर्वांनी मिळून एका वृद्ध बाबाला व त्यांच्या अहिल्यानगर येथील वैशाली बडे या लेकीला व त्यांच्या मुलगा लक्ष्मण पारखे व त्यांच्या पत्नीला व सुनेला यावरील सर्व मंडळीला या आरोपीने हातात लाट्या काठ्या कुऱ्हाडी घेऊन असे मोठे मोठे शस्त्र घेऊन जीव मारण्याचा प्रयत्न केला. स्वतःच्या वडिलांना मारू नका असे म्हणताना त्यांच्या लेकीचा वैशाली ताई बडे यांचा या आरोपींकडून विनयभंगाचा प्रकार देखील घडल्याचे समोर आले आहे. हा थरारक प्रकार भर दिवाळीत भाऊबीजेच्या दिवशी घडला. यामुळे शिरूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था थोडी तरी शिल्लक आहे का नाही, हाच प्रश्न आता नागरिकांना पडला आहे. सध्या पारखे कुटुंबीय भयभीत झाले असून त्यांच्यावर बीड जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. याकडे शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जाधव साहेब हे लक्ष देतील का नाही म्हणून आता असा प्रश्न पडला आहे की शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जाधव साहेब या वृद्ध बाबाला व त्यांच्या लेकीला व त्यांच्या सुनेला व त्यांच्या मुलीला न्याय मिळवून देतील का? हाणामाऱ्या करणाऱ्या व विनयभंग करणाऱ्या अशा आरोपींवर कडक कायदेशीर कारवाई करतील का, त्यांना लगेचच सोडून देतील, हा प्रश्न देखील आता उपस्थित होत आहे. म्हणून या आरोपीवर तात्काळ कडक कारवाई करण्यात यावी. नसता पारखे कुटुंबीय जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावंत साहेब यांची भेट घेऊन त्यांना न्याय मागणार असल्याचेही बोलले जात आहे. आता या महत्त्वाच्या गंभीर बाबीवर शिरूर कासारचे पोलीस निरीक्षक जाधव साहेब कशाप्रकारे हे प्रकरण हाताळून पारखे बाबांना व त्यांच्या अहिल्यानगर येथील असलेल्या वैशालीताई या लेकीला व त्यांचा मुलगा.